जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी पुण्यात बोलताना उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर टीका केली होती. यानंतर राष्ट्रवादी कॉग्रेस अजित पवार गटाचे आमदार अमोल मिटकरी यांनी राज ठाकरे यांच्यावर टीका करत प्रत्युत्तर दिलं होतं. तसेच राज ठाकरे यांना सुपारीबाज असा उल्लेख अमोल मिटकरी यांनी केला होता. यानंतर आता Maharashtra नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते आक्रमक झाले असून आमदार अमोल मिटकरी यांच्या गाडीची अकोल्यात तोडफोड केली आहे. राज ठाकरे यांनी सोमवारी पुण्यातील पत्रकार परिषदेत अजित पवार यांना लक्ष्य केलं होतं. पुण्यातील मुसळधार पावसाचा विषय निघाला तेव्हा राज ठाकरे यांनी खोचक टिप्पणी केली होती. अजित पवार पुण्यात नसूनही पुण्यातील धरणं भरली असे राज ठाकरे यांनी म्हटलं होतं. यानंतर अमोल मिटकरी यांनी राज ठाकरेंवर तिखट भाषेत टीका केली होती. यावेळी अमोल मिटकरी यांनी राज ठाकरे यांचा उल्लेख थेट सुपारीबाज असा केला होता. टोल आणि भोंग्यांचे आंदोलन फसलेल्या सुपारी बहाद्दरांनी अजित पवारांवर बोलू नये. हे सुपारी बहाद्दर टोल नाक्यांचे आंदोलन असेल, भोंग्यांचे आंदोलन असेल किंवा आणखी कुठले आंदोलन असेल, त्यांना जीवनात कुठल्याही आंदोलनाला यश आलं नाही. राज ठाकरे या व्यक्तीची विश्वासार्हता संपली आहे. Maharashtra तील आतापर्यंतच्या राजकीय इतिहासात सर्वात अयशस्वी ठरलेल्या व्यक्तींनी अजितदादांच्या कार्यकर्तृत्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित करणे म्हणजे हे सूर्याला वाकुल्या दाखवण्यासारखं आहे, असं अमोल मिटकरी यांनी म्हटलं होतं.
त्याला बाहेर पाठवा.